रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जागृती सेवा संस्था आयोजित श्रावणोत्सव दोन हजार चोवीस कला क्रीडा महोत्सवाअंतर्गत सेंट झेवियर मराठी शाळा माणिकपूर येथे सकाळी साडेनऊ ते अकरा ह्या वेळेत पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी रंगकाम व तिसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये वसईतील एकूण आठशे पंच्याहत्तर विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. विजयी स्पर्धकांची नावे त्यांच्या शाळेत कळविली जातील व सप्टेंबरमध्ये होणाऱ्या संस्थेच्या वर्धापन दिनी त्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात येतील. रंगकाम व चित्रकला स्पर्धेस सेंट मायकल चर्च माणिकपूर येथील फादर थॉमस यांनी भेट देऊन आशीर्वाद दिला. माजी नगरसेविका श्रीमती किरण चेंदवणकर मॅडम यांनी भेट देऊन संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. रंगकाम व चित्रकला स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कला विभाग समन्वयक श्री राजेश घोन्साल्विस व श्री हिलरी डिसूजा यांनी विशेष मेहनत घेतली. युवा जागृती अध्यक्ष कुमार ऑस्टिन डिसा, उपाध्यक्ष कुमार आर्यन डियाब्रियो व जागृती सेवा संस्थेच्या ज्येष्ठ व युवा सभासदांनी मेहनत घेतली. सेंट झेवियर मराठी शाळेतील मायकल घोन्साल्विस सर व त्यांच्या विद्यार्थ्यांनी सदर उपक्रम राबविण्यात संस्थेस मोलाचे सहकार्य केले.